24 तासांच्या आत आचार्य कुटुंबातील चार जणांवर अंत्यसंस्कार, वडिलांचेही पहाटे निधन. काळीज पिळवून टाकणारी दुर्दैवी घटना. रविवार दिनांक 27 रोजी बारामती खंडोबानगर येथे दुचाकी व डंपर अपघातात दुचाकीवरील बापासह दोन चिमुकल्यांचा अंत झाला. तर ओंकार आचार्य यांचे वडील राजेंद्र श्रीनिवास आचार्य यांचे पहाटे निधन झाले. ते निवृत्त शिक्षक होते. ते आजारी होते. बारामती येथील खाजगी रुग्णालयात ते उपचार घेत होते, परंतु त्यांना शनिवारी रात्री डिस्चार्ज देण्यात आला होता. अपघाताची माहिती मिळताच त्यांनी प्राण सोडले. संपूर्ण आचार्य कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळल्याने हळहळ व्यक्त होत आहे. 24 तास उलटण्याच्या आतच घरातील चार जणांचा अग्नी द्यावा लागला. यात चूक कोणाची? देवाची, नशिबाची का वेळेची? बारामतीत चर्चा. यात ओंकार आचार्य, मुलगी सई आचार्य, मधुरा आचार्य तर आजोबा राजेंद्र आचार्य एकाच कुटुंबातील चार जण गेल्याने संपूर्ण बारामतीसह तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. U 24 तास न्यूज, उंडवडी सुपे, युवराज इंदलकर.